मुख्यमंत्री कोण असेल याची संपूर्ण राज्यालाच उत्सुकता लागलेली आहे. मात्र आता केंद्रीय नेतृत्वाकडे देखील आता निरोप आलेला आहे. आधी राज्यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा केंद्रीय नेतृत्वाने असा निरोप दिलेला आहे. नंतर हायकमांडकडे चर्चा करण्यासाठी या, आधी राज्यामध्ये समन्वय करा मग दिल्लीमध्ये बैठक होईल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. रात्री 3 वाजता नेत्यांमध्ये बैठक होण्याची शक्यता होती. तर या संदर्भात संजय शिरसाट काय म्हणालेत पाहूयात.
नाही नाही, असे लॉबिंग असे आपसामध्ये devendra fadnavis साहेबांची किंवा eknath shinde साहेबांची त्यांची एवढी मजबूत पकड आहे, त्यांच्यासाठी एकमेकासाठी लॉबिंग करण्यासाठी आमच्यासारख्यांची गरज नाही. म्हणून असं कुणी आमदार जाऊन लॉबिंग करेल, आमदार जाऊन सांगेल, सह्याचं निवेदन देईल, असं थोडं चालतं राजकारणामध्ये. हे वरिष्ठ नेतृत्व पातळीवरचं राजकारण आहे, वरिष्ठ पातळीवर निर्णय होत असतात आणि म्हणून कोणी कुणाला भेटलं म्हणून त्याचं लॉबिंग हा अर्थ घेऊ नका.